नमस्कार ताईंनो, गुड मॉर्निंग. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींसाठी eKYC जर तुम्ही केलेली नसेल तर अवघ्या 5 दिवस तुमच्यासाठी आता उरलेले आहेत. बघा, शिल्लक राहिलेले आहेत आणि 18 नोव्हेंबरपर्यंत तुमची शेवटची तारीख आहे. सध्या तरी कोणतीही मुदतवाढ मिळणार नाही. जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेची KYC केली नसेल तर आता चेक करून घ्या, नाहीतर पुन्हा करण्याची संधी मिळणार नाही. बघा, काही महिलांना असं वाटत आहे की KYCची मुदत वाढेल, असं होईल तसं होईल, परंतु शक्यता कमी आहे. त्यामुळे सर्व महिलांनी KYC प्रक्रिया जी आता चालू आहे, 18 नोव्हेंबरपर्यंत मुदत आहे, त्यामुळे सर्वांनी eKYC करून घ्या. तर बघा, लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा ताईंनो, तुम्हाला आज काय करायचं आहे, KYC न केलेल्यांची नावं यातून कायमची वगळण्यात येणार आहेत. त्यांना 1500 रुपयाचा हप्ता मिळणार नाही, त्यामुळे तातडीने eKYC करा. बघा, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, जर तुम्ही eKYC पूर्ण केलेली नसेल तर ती न विसरता पूर्ण करून घ्या. तुमच्याकडे केवळ 5 दिवस शिल्लक राहिलेले आहेत. तुमच्या आधार कार्डचे बायोमेट्रिक म्हणजेच बोटांचे ठसे वापरून eKYC प्रक्रिया पूर्ण करा. आधार कार्ड बँक खात्याची जुळत नसल्याची खात्री करून घ्या आणि तुमच्या आधार कार्डवर जो तुमचा बँक खात्यावर दिलेलं नाव आहे, जन्मतारीख आहे, पत्ता आहे, यात फरक नसावा. फरक असल्यास तो लगेच दुरुस्त करा. बघा, तुमचं जरी आधार कार्डवर नाव चेंज असेल, काही फरक असेल, काही स्पेलिंग मिस्टेक असेल तर तुम्ही ते दुरुस्त करून घ्या, नाहीतर तुम्हाला KYCमध्ये अडचण येईल. बघा ताईंनो, महत्त्वाची माहिती आहे, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. बघा, eKYCची तुमच्याकडे आता 5 दिवस शिल्लक राहिले आहेत. 18 नोव्हेंबरपर्यंत तुम्हाला माहितीच आहे की ही मुदत वाढलेली आहे. सध्या तरी कोणतीही मुदतवाढ मिळणार नाही. जर तुम्ही लाडकी बहीण योजनेची eKYC केली नसेल तर आताच करून घ्या, नाहीतर पुन्हा करण्याची संधी तुम्हाला मिळणार नाही. इतकंच नाही तर eKYC न केलेल्यांची नावं यादीतून कायमची वगळण्यात येणार आहेत. त्यांना 1500 रुपयाचा हप्ता मिळणार नाही, लक्षात ठेवा लाडक्या बहिणींनो. तर संपूर्ण जी माहिती आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. जर तुमचा रजिस्टर नंबर नसेल तर रजिस्टर नंबर, ॲप्लिकेशन ID तुम्हाला अपलोड करावा लागेल. जर तुमच्याकडे हा क्रमांक नसेल तर तुमचा आधार क्रमांक वापरूनही तुम्ही माहिती तपासू शकता, कॅप्चा कोड तपासू शकता. बघा, भरा सुरक्षेसाठी दिलेला कॅप्चा कोड योग्य यशस्वीरित्या बॉक्समध्ये भरा आणि सर्च बटनवर तुम्हाला तिथं क्लिक करायचं आहे. बघा, संपूर्ण जी माहिती आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. स्क्रीनवर तुम्हाला तुमचा अर्जांची आणि eKYCची सद्यस्थिती दिसेल. जर eKYC तुमची स्टेटसमध्ये यशस्वीरित्या किंवा पूर्ण असं लिहिलेलं असेल तर तुमचे काम पूर्ण झालेले आहे आणि तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. जर eKYC स्टेटसमध्ये पेंडिंग किंवा अपूर्ण दिसत असेल तर तुम्हाला त्वरित ते पूर्ण करावे लागणार आहे. बघा, जर तिथं अपूर्ण दिसत असेल तर तुम्हाला eKYC प्रक्रिया अपूर्ण दिसेल तर तुम्हाला KYC त्वरित पूर्ण करायचं आहे. संपूर्ण जी माहिती आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. ज्या महिलांनी eKYC पूर्ण केलेली आहे त्यांचं नाव यादीत आहे, तसं का तपासायचं बघा. सोप्या पद्धतीने जाणून घेऊया तुमची eKYC यशस्वी झाली आहे किंवा नाही. हे तपासण्यासाठी तुम्हाला आता योजनेच्या अधिकृत पोर्टलवर किंवा तुमच्या जवळच्या सेवा केंद्रामध्ये तपासणी करू शकता. अधिकृत पोर्टलवर लॉग इन करा, तिथं आधार कार्ड eKYC स्थिती तपासा निवडा. वेबसाईटच्या होमपेजवर तुम्हाला आधार eKYC status किंवा लाभार्थी स्टेटस चेक करायचा असा पर्याय दिसेल. त्याचा क्रमांक eKYC झाले आहे किंवा नाही हे तुम्हाला तपासायचं आहे. बघा, तुम्हाला eKYC प्रक्रिया पूर्ण झालेली आहे का हे तुम्हाला तिथं तपासायचं आहे. संपूर्ण जी माहिती आहे ही माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी, सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बघा, ज्यांचे पती किंवा वडील नाहीत अशा लाडक्या बहिणींसाठी आता सरकारने ऑप्शन सुरू केलेले आहे. बघा, त्यांच्यासाठी ऑप्शन, त्यामध्ये आता वेळ लागत आहे. त्यामुळे महिलांचं असं म्हणायचं आहे की तुम्ही KYC प्रक्रियेमध्ये जी मुदत आहे ती वाढवा, कारण एक फॉर्म भरायला भरपूर वेळ लागत आहे आणि अवघे काही दिवस उरलेले आहेत, 5 ते 6 दिवस फक्त उरलेले आहेत eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी. 18 नोव्हेंबरपर्यंतच मुदत आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजना ही महायुती सरकारची सर्वात महत्त्वाची योजना आहे. आतापर्यंत ऑक्टोबरचे हप्ते खात्यावर जमा झाले आहेत. ज्या महिलांनी eKYC प्रक्रिया पूर्ण केलेली नाही तर अशा लाडक्या बहिणींना पुढचे हप्ते मिळणार नाहीत. eKYCची अंतिम मुदत 18 नोव्हेंबरपर्यंत असून तुर्तास तरीही KYCसाठी कोणतीही मुदतवाढ दिली जाणार नाही असं सांगितलं जात आहे. ज्या महिलांनी eKYC पूर्ण केलेली नाही त्यांची नावं वगळण्यात येणार आहेत. बघा, ज्या ज्या लाडक्या बहिणींनी eKYC प्रक्रिया पूर्ण केलेली नाही अशा लाडक्या बहिणींची नावे जी आहेत ती वगळण्यात येणार आहेत. संपूर्ण जी माहिती आहे ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला. तर सर्व लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट आहे, ऑथेंटिक अपडेट आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला पटकन लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. बघा, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी, तर ज्यांनी ज्यांनी अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या.
नवीन असल्यास लाईक करा, चॅनलला नवीन असल्यास लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सर्वात मोठी नवीन अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट आहे, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर भेटूया ताईंना पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.